आता आपल्याला लेबरची वाट पाहायची गरज नाही आणि ज्या शेतकऱ्याकडे एक साधारण पाच एकर किंवा जास्त शेती आहे तो एका दिवसामध्ये एका दिवसामध्ये त्याचे दहा एकर शेती रोवना रोवून घेऊ शकतो.
एका दिवसामध्ये
हे जे नर्सरी बनवली आहे, हे नर्सरी आपण कशी बनवली?
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आपली डायरेक्ट शेतामधून, बोले तो वावरात. आता चालू आहे खरीप सीजन, तुमच्याकडे बी चालू झाली. कोणाकडे का म्हणते कपासी, कोणाकडे सोयाबीन, तूर ही लागवड केली जाते, पण आमच्याकडे आहे भाताची शेती. आमचा जिल्हा आहे भंडारा, भंडारा जिल्हा भातावर जिल्हा एक मन आहे. तर असो, तुम्हाला आज दाखवणार आहोत की जे ट्रान्सप्लांटिंगची पद्धत आहे, ह्या दोन प्रकारच्या पद्धती आहेत, एक मॅन्युअल आणि एक मशिनरी. तर मशिनरीची जी पद्धत आहे ही पहिल्यांदाच आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये राहावं लागेल शेवटपर्यंत, तेव्हा तुम्हाला ते बघायला मिळणार आहे की कशा प्रकारे त्यांच्या सीडबेड तयार केला जातो, कशा प्रकारे ते रोवणी केल्या जाते, म्हणजे ते ट्रान्सप्लांट केलं जाते, ह्या सगळा तुम्हाला आज इथे बघायला मिळणार आहे.
बाबा पाणी का
तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे.
जी शिंगा काय आमचं कासव
काय दीदी इकडं कासव आहे म्हणते, तुम्ही बघू शकता इकडे किती ग्रीनरी आहे.
कासव आहे दीदी.
आपले मोहगणीचे झाड आहे, म्हणजे मोहगणीचा बगीचा आहे पाटील साहेबाचा. आणि ते आहे आपल्या सीड बेड राईसचे. सोबत आपला नारूभाऊ आला, ओके, आणि शिवम. नजारा बघू शकता तुम्ही, व्ह्यू हे असं तुम्हाला कुठं शहरात बघायला नाही मिळणार, फक्त मिळणार खेड्यामध्ये. आणि बघू शकता इथे जो आपला पोल्ट्री फार्म असते, गावरानी पोल्ट्री फार्म शेतामध्ये तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे आहे का नाही आहे तर माहित नाही, पण हा असा नजारा तुम्हाला इथंच पाहायला भेटणार आहे. हाय खतरनाक. इथे बघू शकता काय काय आहे, कोंबडा आहे, कोंबडी आहे, बदक आहे, आणि ते का रे टर्की, टर्की म्हणतात तिला, ते सुद्धा आहे.
चला कोंबडी
तर तुम्ही पाहिल्या असाल नसाल पाहिल्या तरी पाहून घ्या.
मच्छी आहे, मच्छी आहे, मच्छी आहे.
तर चला आपण आता पुढे जाऊया. हा जो परा आहे भाऊ, हा आहे बेड, म्हणजे ट्रेवर ट्रेवर टाकलेला बेड आहे. हा शीट बेड आपल्याला मशीनमध्ये रोवणी करायचा आहे, बोले तर ट्रान्सप्लांट करायचा आहे. तर त्यासाठी ही जी पद्धत आहे तुम्ही बघू शकता, हे ट्रेवर आहे. कारण जो आपण बांधीमध्ये रोवल्या जातो हा एकदम तुम्ही सहजरित्या उचलू शकता. तुम्ही पाहू शकता, म्हणजे तो परा आहे तो आपण बेडवर टाकला आहे, पण तो बेड ट्रेमध्ये तयार केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तो बेडच उचलावा लागत आहे. बघू शकता तुम्ही.
विदाऊट ट्रेवाला परा आहे, म्हणजे तो मॅन्युअली आपल्याला करावा लागते. तुम्ही पाहू शकता इथे कुठल्याही प्रकारचा बेड नाही, हे असं असते. म्हणजे दोन प्रकारचे जे पर्याय आपल्याकडे आज, हा साधा आणि तो ट्रेवाला. त्याच्यामधला फरक असा आहे की हा ट्रान्सप्लांट करावा लागते, म्हणजे आपला जो गुता राहते आमच्याकडे त्याला गुता म्हणते, रोवणी करण्याचे जे माणसं महिला राहते ते, आणि हा मशीन. हा किती दिवसाचा झाला परा?
हा झाला सतरा दिवसाचा. सतरा दिवस.
अठरा. हा जो परा आहे हा पाहू शकता तुम्ही अठरा दिवसाचा झाला आहे आणि याची जी हाईट झाली आहे तुम्ही पाहू शकता. अठरा दिवसाचा परा जो आपला मॅन्युअल सतरा दिवसाचा सॉरी सतरा दिवसाचा परा आहे आणि त्याची हाईट पाहू शकता.
सतरा सतरा दिवस.
म्हणजे याची वाढ आहे ही आपल्या साध्या पर्यापेक्षा एक उत्तम आहे. म्हणजे जे आपला ट्रेवरचा परा, तो साधा जो बेड आहे त्याचा जो परा आहे तो तुम्हाला आधी दाखवला तर त्याची हाईट कमी झालेली आहे, तुम्ही पाहू बघितलं जाय आधी. आणि इथून ह्या ट्रॅक्टरद्वारे आपल्याला मशीनकडे घेऊन जायचं आहे परा, तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की ती मशीन कशा प्रकारे ती आपल्या मशीनने रोवणी करते किंवा ट्रान्सप्लांट करते, तर ते तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहे. हम्म, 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 हम्म. तो चलिए भैया अब हो गया यहाँ से, अब जाएंगे आगे, देखते हैं आगे का हाल कैसा रहता है. तो तो चलिए गाव ओके, तर पाहू आता मशीनकडे जाऊ, ठीक आहे. गाईज फायनली आपण पोहोचलो जिथे आपल्याला यायचं होतं तिथे तिथे. आणि ट्रॅक्टर पाहिला कसा कसा खतरनाक असा उठला, जॉन डिअर बोलते सब चलते. आणि आता काय म्हणते हा परा आपल्याला तिथे न्यायचा जिथं मशीन येणार आहे, ठीक आहे. बहुत खतरनाक काम आहे इकडं, असं राहते वावरातला काम. तर असा ट्रेकिंग न्यावा लागते. तुम्हाला वाटते का मी व्हिडिओज बनवतो, पण काम बी करतो थोडा कधी कधी.
एक जॉन डियर अपना क्या बोले थोड़ा लटक गया क्योंकि इसको कैचबिल वैचबिल नहीं थे और वहाँ पे जो टायर है ना ट्राली के, उसको इधर दो और उधर दो, चार टायर है, इसकी वजह से वो थोड़ी जम गई है. तो उसके लिए हमने प्रज्वल भाई को बुलाया, जो हेवी ड्राइवर माने जाते हैं हमारे गांव के. वो माहूरगढ़ तक गए थे ट्रैक्टर से <laughs> और टाली लगा के. तो, तो आसान काम नहीं है. तो देखते हैं कैसा क्या होता है विषय. देखो आ चुका है पन्नास पंचेचाळीस डी जॉन डियर, पन्नास पंचेचाळीस डी जॉन डियर. और यहाँ पे दिक्कत हो गई थी भैया, थोड़ी सी दिक्कत यानी परेशानी, तो परेशानी के लिए सॉल्यूशन निकालने जा रहे हैं अपन. ये जो थोड़ी फंस गई थी क्योंकि उसको जो बोला था ना आपको चार टायर है ट्राली को, तो चार टायर थे, इसके वजह से वो हो गया भाई. तो चलो अब निकालने जा रहा है अपना हेवी ड्राइवर. फायनली अपना ट्रॅक्टर निकल चुका है भाई. एकट्या पावरामध्ये काढला, पुरा पावरवाला ट्रॅक्टर आहे दोन्ही, ते एकट्या याच्यामध्ये त्यांना काढलं. ड्रायव्हर हा तुम्हाला वाटत असेल ट्रॅक्टरनं काढलं, पण नाही, त्या ड्रायव्हरनं काढलं. ड्रायव्हर भले ट्रॅक्टर कोणता राहते, पण हा ड्रायव्हर काढते म्हणजे काढते. हा सिस्टम भाऊ त्याच्या कितीच्या आहे सिस्टम. भाऊ तो जो तुमच्या ट्रॅक्टरवर डीजे आहे त्याचा एक गाणं लावा बरं, बहुत जोरदार दिसून राहिला. चांगला वाला लाव. आता आपण पोहोचलेलो आहोत घरी. म्हणजे ही जी मशीन आहे, ह्या मशीननं आपल्याला जो ट्रे घेऊन गेलेलो आपण, त्या ट्रेचा जो परा आहे तो इथे आपल्याला असं मांडून जे काही प्रोसेस आहे ते आपल्याला नंतर बघायला मिळणार आहे. तर ही ती ही ती मशीन आहे. अशा प्रकारे ही मशीन आहे. हे जे टायर वायर जे काही प्रोसेस आहे ते तुम्हाला नंतर बघायला मिळणार आहे. Paddy transplant, okay, सांगितलं होतं तुम्हाला आधी की पॅडी ट्रान्सप्लांट करायचं आपल्याला. सिल्वर कंपनीची आहे वाटते, silver pump motor and agri मध्ये काम करते. The wait is over guys, finally आप जिस क्या बोलते हैं जो टाइम था वो आ चुका है अपना, देख सकते हो.
जे तुम्हाला सांगितलेलं होतं ते आता आपली आलेली आहे भाऊ शेतामध्ये मशीन, तुम्ही बघू शकता. असा हिचा नजारा, समोरून लुक हिचा दाखवून टाकतो तुम्हाला. Pro plus paddy transplanter, okay. आणि जे परा टाकण्याची जी पद्धत किंवा प्रोसेस आहे ते अशा प्रकारे आहे, तुम्ही बघू शकता.
प्लेट
तुट गई. हा जो ट्रे आहे, ठीक आहे, ट्रे नंतरची जी प्रोसेस ते समोर आहे, तुम्ही बघा. इथे पण ट्रे आहे, ट्रेच्या माध्यमातून ते आपल्याला टाकावं लागते त्या मशीनमध्ये.
हे गिल्ली माती आहे ना आपली, पुचका नको पकडू ना, पकडते.
बुचका ठेवा साईडला, चालतं इथे बरोबर.
त्याची धुऱ्या द्या, ठेव साईडला याला. धुऱ्या ठेव, धुऱ्या.
खाली पाहून चालला रे. बोलल्याशी गाडी चालेल ना.
जसे बसमध्ये की सीटा राहते ना ठेवा बसासाठी पॅसेंजर, त्यासाठी ट्रे ठेवासाठी ह्या सीट्स आहेत भाऊ. आणि तो तिकडे तुम्ही आतापर्यंत पाहिलात, तीन दुने सहा लोक बस, म्हणजे तीन दुने सहा ट्रे इथे बसते. पद्धत आहे ते पद्धत आपली सक्सेस झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि आणखी पुढे बघू कसा काय विषय आहे.
मरगडेजी, काय म्हणणं आहे तुमच्या ह्या मशीन बद्दल?
पाणी जास्ती हाय. अरे बहुत बेस्ट, बढिया, सर्वात एक नंबर.
ओके, रिव्ह्यू घेतलेला आपण तर ओके झालेला एक रिव्ह्यू.
ओके.
आणखी बरेच लोक आलेले आहे इथे बघायला, त्यांना सुद्धा विचारू की त्यांचं मत काय आहे. तर चला, कशी आहे मशीन, ओके आहे ना? तर तुम्हाला रोवायचं असेल रोवना ते मशीन ना, तर मग तुम्ही ओके मध्ये मी तुम्हाला नंबर देईन.
हा.
तुला सिलेंडर नाही का बोल दोन पाहिजे, दोन अंगा दोन हायड्रोलिक आपल्या ट्रॅक्टर वाणी.
याच्या म्हणणं आहे का दोन हायड्रोलिक आणि सिलेंडर पाहिजे होते म्हणते. म्हणजे कसं आहे, प्रत्येकाचा जो आचार विचार आहे तो घेतल्याशिवाय काही नाही. पण आपण कंपनीला सांगू तुला मत, तू काही टेन्शन घेऊ नको.
भोले बाबा भोले बाबा आजोबा दिसला का? दे आता पाहिजे काय
जे आपले ट्रे होते ते ट्रे थोडे आता ट्रे संपले भाऊ, तर आता अजून डबल ट्रे आपल्याला मांडा लागतील. नाही तर तुम्ही म्हणाल का एक वेळ मशीनवर मांडला तो त्याचा नाही हो.
पाणी कमी पाहिजे.
कोणत्याही गोष्टीला थोडासा धीर धरा लागते. ठीक आहे, पहिलं थोडा सुरुवातीला थोडासा अडथळा केला, आता व्यवस्थित झाला काम. ओके, आणि एकच फक्त आपला म्हणणं होता का दोन सिलेंडर पाहिजे होते इकडून ते तर होते कमी जास्त याच्या कंपनीला आपण रिव्ह्यू देऊ, पण व्यवस्थित आहे काम. तर आपण आता बाबाजीकडे जाऊ, त्याच्या मत घेऊ कसा काय विषय आहे. तर काय म्हणतेस, का काय विचार काय तुला कसा वाटले?
मी का म्हणून राहिलो बापू, आता हा झाला दिवसांदिवस पोरी काय गुतवाल्या काय भेटून नाही राहिल्या, म्हणून हा येऊ काळा लागला.
हा हा तर बरोबर आहे का काम?
हा येऊक बरोबर आहे, राईट, पुरा राईट.
राईट, पुरा राईट, ठीक आहे. तर आपला रोड जो चालता फिरता रोड आहे, तर कोणी थांबते तर यायला विचार नको. कशी आहे मशीन?
चांगले आहे, चांगले.
ओके, कोणत्या गावची हा?
ओके. पाहुणगाव.
पाऊनगावची होत, पण ते पाऊनगाव आमच्या गाव बहुत दूर आहे थोडा.
थोडी ऊंची यहाँ की बाजू थोडी खाला, यहाँ की थोडी ऊंचा है. यागजे ना का
ठेव ना बे, कोणी नाही ते ठेव ना.
एक बाजू बढिया पुरते नाही का?
काय म्हणते भाऊ, कशी आहे मशीन?
ओके बिलकुल भाऊ, काही करत नाही, बाया पाहायची गरज नाही.
ओके,
म्हणजे ते खाली जागामध्ये रट पाहिजे.
पाणी कमी पाहिजे. पाणी कमी पाहिजे.
हा,
आपल्या लाख तालुक्यात जास्त
जवळजवळ जी हे आधी पहिली बांधी होती ते पहिले बांधीच्या रोवणा झालेला आहे. म्हणजे ट्रान्सप्लांटची पद्धत होती ती ट्रान्सप्लांट प्रोसेस हे कंप्लीट झालेली आहे. त्याच्यानंतर आपण आता त्यांना विचारू की किती एकर एकराला किती ट्रे लागतील आणि काय प्रोसेस आहे, सगळ्या गोष्टी आता आपण त्यांना विचारणार आहोत. बाकीचा जो जो रिव्ह्यू होता शेतकऱ्यांच्या किंवा काही लोकांच्या तर तो पॉझिटिव्ह होता, तुम्ही बघितला. आणखी त्यांना विचारू की कसा काय प्रोसेस आहे. तर ठीक आहे, तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका चॅनलला, आणखी शेती संदर्भात इथे व्हिडिओज येतील.
नाही, आम्ही चालू करतो. आता तू का
हो बाजूला,
पाच म्हणजे एक नंबर आहे ते पुरा.
हो समोर जा, समोर जा. वर्गांना आता काही प्रश्न आहेत जे शेतकऱ्यांना पडलेले प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाच्या उत्तर आपल्याला जे आपले इंजिनियर साहेब आहेत, म्हणजे जे जे मशीन ऑपरेट करत आहेत, जे ट्रान्सप्लांटची मशीन ऑपरेट करत आहेत, त्यांनाच आपल्याला ते प्रश्न विचारावे लागतील, तेव्हा शेतकऱ्यांच्या समाधान होईल. म्हणजे त्यांना जे पडलेले प्रश्न आहे त्यांच्या उत्तर आपल्याला मिळेल. आणि आपले जे साहेब आहेत, जे मशीन ज्यांच्याकडून आपण आणलेली आहे, असे जे आपले जॉन्डियरचे जॉन्डियरचे डीलर धांडे साहेब आहेत, त्यांना सुद्धा आपण काही प्रश्न विचारू.
तू पाहत राहता बे, झेरॉक्स वाला होस ना, पहिलं काहीतरी करत जा ना.
आता.
कारण हा लेबल पेक्षा जवळ थांबलाय ना.
हो, आता तो ते बात बरोबर आहे.
ते ते रोत नाही आहे बरोबर.
हा? नाही का सांगा तो. अरे पण ते भाऊ.
बरोबर, चांगला व्यवस्थित रोवणा होते, पद्धतशीर, बायापेक्षा चांगला.
बायापेक्षा चांगला होते.
हो हो बिलकुल.
अजून काही तुम्हाला प्रश्न वगैरे याच्याबद्दल?
पैसे पाहिजे का पैसे? आता प्रश्न काय विचारायचा आहे? जो चांगला होता तो सांगणे.
तर तुम्हाला काही आहे का बा प्रश्न तुमच्या मनात, असा होते असा तसा?
या रोवणा होते.
बढिया होते का? म्हणजे बढिया रोवना होते. ओके.
तो सहा इंचावरच होता, आठ इंचावरच आहे.
हे जी नर्सरी बनवली आहे, हे नर्सरी आपण कशी बनवली आहे?
नर्सरी म्हणजे बांधी चिखल बनवला आणि चिखलच टाकला पर्यंत ट्रे मध्ये.
अच्छा, म्हणजे आपण जसं चिखल तयार करतो तसाच चिखल आपण तयार केला आहे.
हा, तो चिखल. हा, चिखल करून मग धान टाकले.
सरळ म्हणजे चिखल हा ट्रेमध्ये घेतला आणि त्या ट्रे चिखलाच्या वरती मग आपण धान टाकला.
हा, धान टाकला.
एक साधारण आता हा जो पावसाळ्याचा वेळ आहे आपला, आपण ट्रेमध्ये धान टाकल्यापासून आपला एक अंदाज वेळ किती गेला हे पूर्ण मोठा व्हायला, परे परे मोठे व्हायला
हा, सोळा पंधरा ते सोळा दिवस.
पण आता सोळा दिवसामध्ये परे झाले हे.
म्हणजे जो हा रोव रोवना रोवत आहे जी मशीन, तर तो सतरा दिवसाचा एकंदरीत परा आहे.
हा, सोळा सतरा दिवसापर्यंत.
सोळा सतरा.
तर ज्या पद्धतीने आपण म्हणजे चिखल हा ट्रेमध्ये घेऊन त्याच्यावर धान टाकून ज्या पद्धतीची वाढ झाली, या वाढीपासून तुमचा जो अनुभव आहे आधीच्या पद्धतीचा आणि आता ह्या सतरा दिवसाचा, हा काय अनुभव म्हणतो तुमचा?
हो,
म्हणजे क्वालिटी चांगली आहे, वाढ चांगली झाली.
पऱ्याची वाढ चांगली झाली ना, पराही वाढून लवकर आला. आणि आता एवढ्या दिवसात परा येऊ शकत नाही गुत्त्यात आपण रोवला तर.
अच्छा. त्यानंतर आता आपण बघू राहिलो, ही बांधी तुमचीच आहे, ही शेती तुमचीच आहे, बरोबर आहे?
आपली आहे. हा, चालू आहे मशीन, एकरभर जागा आहे.
हे बरोबर एकरभर जागा आहे.
एकरभर जागा.
आता आपण जवळजवळ एक तासापासून आपली ट्रायल चालू आहे. याच्या आधी एक बांधी झाली आपली आणि चाळीस डिसमिलची, आणि आता ही दुसरी बांधी चालू आहे आपली.
हा, चाळीस डिसमिलची.
तर ज्या पद्धतीचं काम चालू आहे, तर मशीनपासून तुम्ही तुम्हाला ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होताना दिसत आहेत का?
आता पूर्ण दूर झाले नाही तर पहिले वाटत होता का बेकार आहे मशीन आहे मशीन.
हा,
आता पुरा सक्सेस आहे.
सक्सेस आहे. हा, तरी तुम्ही दोन शब्दात अजून काही वर्णन कराल का सक्सेसफुल म्हणजे कसे? कारण याच्या आधी मी पण ऐकलं आहे आपल्या गावामध्ये अजून वेगवेगळ्या कंपन्याच्या मशीन येऊन गेल्या, तर तुम्ही काय अनुभव सांगाल त्या मशीनी ज्या आलत्या आणि ही जी आपली चालू आहे?
हो, त्या हलक्या त्या बिलकुल लहानला परा रोवत होत्या आणि गॅप होत सुटत होता.
हा, ओके. ही
कास्तकाराच्या पसंत नव्हत्या स्वतः.
हम्म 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 आता इतर शेतकरी पण पसंत करू लागले आहेत का?
हा, पर
जसं आपण ज्यावेळेस रोवना रोवतो आणि तशाच पद्धतीने ज्यावेळेस आपण धान कापतो, ह्या दोन्ही गोष्टी सगळ्या शेतकऱ्यांच्या एका सोबतच राहतात.
हो.
असं नाही आहे की बाबा याला वेगळा वेळ नाही त्याला वेगळा वेळ, बरोबर?
नाही.
तर तर तुम्हाला काय वाटते की आता शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, जो लेबरचा खूप जो प्रॉब्लेम येत होता?
त्रास होता, आठ आठ दिवस दहा दहा दिवस चिखल पाडून ठेवत होते, आता तवरूत होईल मशीनमुळे.
हा हा म्हणजे आता आपल्याला लेबरची वाट पाहायची गरज नाही आणि ज्या शेतकऱ्याकडे एक साधारण पाच एकर किंवा जास्त शेती आहे तो एका दिवसामध्ये एका दिवसामध्ये त्याचे दहा एकर शेती रोवना रोवून घेऊ शकतो.
गरज एका दिवसामध्ये रोवणं
तर याचा आपण असं म्हणू की ही मशीन नुसती वेळच नाही, डिझेलच नाही, तर एक वरदान साबित झालेली आहे रोवणा रोवण्यामध्ये.
रोवणं सक्सेस आहे.
जसं आपण बघू लागलो की आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये मागील तीन चार वर्षामध्ये धान कापण्याकरिता जसे खूप साऱ्या कंपन्यांचे हार्वेस्टर आले आणि त्याच्यानी सुद्धा लोकांचे जे वातावरणामुळं, जे पावसामुळं जे धानाचं नुकसान होत होता तो आता मशीननी मशीनच्या वापरामुळं स्पीडनी कापण्या आल्यामुळं सॉल्व्ह झाला.
साल झाला साल झाला
तसंच आता हा रोवण्या रोवण्याचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. या डेमोद्वारे व या व्हिडिओद्वारे विचारू इच्छितो की जसं तुम्ही वारंवार म्हणता की नाही आता काम सक्सेसफुल झाला आपला, तर
सक्सेसफुल झाला. पहिलं वाटत होता खूप त्रास आहे म्हणून परा भराला असा तसा.
हा
आता आम्ही चिखल केला आणि चिखल करूनच परा ट्रेमध्ये टाकला, वरून धान टाकला, दोन दिवस गेल्यावर जागावरून पाणी सोडलं. आम्ही पाणी बी हाताने नाही मारलं.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना म्हणजे काय सांगू इच्छिताल की ही मशीन जशी एक साधारण पंधरा लाखापर्यंतच्या बजेटमध्ये आहे, तर तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्याल की बाबा हा खर्च?
हो, नाही एकदा खर्च लागेल ना, पैसा घेतलं मग त्याच्यामध्ये मग फायदा बहुत आहे ना, फायदा बहुत आहे. फक्त पहिल्या वेळेसच पैसा लागणार, त्याच्यानंतर तर आपल्याला फायदा पुष्कळ भेटणार आहे. आज आपल्याला तीन साडेतीन लिटरमध्ये जागा होत आहे. आता तिथे आपल्याला गुत्तेवाल्याला चार ते पाच हजार आपण देत आहोत.
तुमच्याकडे ऑलरेडी घरी दोन दोन तीन तीन हार्वेस्टर आहेत, चार हार्वेस्टर आहेत, चैनवाले पण दोन आहेत आणि टायरवाले पण दोन आहेत.
चार हार्वेस्टर आहेत, चेनवाले दोन आहेत आणि टायरवाले दोन आहेत. दोन आहेत.
तर तुम्ही आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये एक उदाहरण साबित आहात. व्यवसाय शेतीमध्ये हा मोठा ठरू शकतो. जसं हार्वेस्टरमध्ये तुम्ही प्रगती केली आहे की म्हणजे तुम्ही मला सांगाल हार्वेस्टरमध्ये एक साधारण एका एकराला किती वेळ लागतो चैन हार्वेस्टरमध्ये?
हो, एक चेन हार्वेस्टरला एक तास लागतो,
एक तास. आणि त्या एका तासाला डिझेल किती लागतो?
एका तासाला लागते आठ ते नऊ लिटर
आठ ते नऊ लिटर. आणि त्या एका तासामध्ये एक एकर काम होत आहे.
एकर
ओके. तसंच आपण जर या मशीनला तुलना केला की त्याच्यामध्ये तुम्हाला किम तासाला रेट किती मिळतो चैन हार्वेस्टरला लोकांकडून भाड्याने जेव्हा चालवतो आपण?
तीन साडेतीन हजार,
तीन ते साडेतीन हजार रुपये.
तीन ते
तर आपण तसंच या मशीनला त्या नजरेने जर कम्पेअर केला, आपण आज पाहतो आपल्या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर हा जो आपला भाताचे जे जिल्हे आहेत, इथं ह्या मशीनी प्रत्येक वर्षाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ ॲव्हरेज सत्तर ऐंशी अशा मशीनी येत आहेत
तर हे मशीन आपल्याला दिवसभरात सोडलं ना दहा ते बारा हजार
दिवसभर.
दिवसभरात. एवढा खर्च जाऊन ना माणसाचा दिवसा.
म्हणजे आपण म्हणजे त्या मशीनला जसा तुलना केला आपण का एवढे लोक जे सर्वसाधारण शेतकरी सुद्धा ते पंचवीस पंचवीस लाखाचे हार्वेस्टर घेत आहेत, तर त्याला जर तुलना केली तर ही मशीन पंधरा लाखाचीच आहे जवळजवळ.
हो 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 ते पंचवीस लाखाचे आहे.
तर तिचा खर्चही जास्त आहे आणि तिच्यामध्ये जे कमाई आहे तेवढीच कमाई जरी हिने घेतली तरी हिचा खर्च सुद्धा कमी आहे.
खर्चही जास्त आहे ना का कमी आहे.
तर तुम्हाला काय वाटतंय की आपल्या ह्या चारी पाच जिल्ह्यामध्ये या मशीनची डिमांड कशी राहील?
डिमांड आता आपली पहिलीच मशीन आहे पहिल्या वेळची.
हम्म.
आणि आपण पहिले हार्वेस्टर घेत होतो तर लोक म्हणत होते का आपण हार्वेस्टर धान कापला, लेबर लागते, धान्यच आहे. आणि आपलीच नाही तर अजून दोन चार मशीनं होणार आहे सेंद्रियमध्ये, एकाच गाव पक्क्यामध्ये होणार आहे.
एकाच गावामध्ये, म्हणजे पुढच्या सीझन पर्यंत चार पाच मशीन एकाच गावामध्ये होणार आहेत.
उन्हाळीला उन्हाळीला हां एकाच गावात होणार आहे.
म्हणजे याचा अर्थ असा आपण म्हणू की हार्वेस्टर जसं मागच्या तीन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यांमध्ये बूम झाला है ना, अचानक गावागावामध्ये चार चार पाच पाच सहा सहा येऊ लागले, तसं या मशीनचं होईल.
हो नाही, पहिलं खूप लोकांना त्रास वाटत होता ना. आता आता आपल्या सेंद्रीमध्ये पंचवीस ते तीस हार्वेस्टर आहे.
हम्म.
आता घरोघरीच झाले.
हम्म.
आता पहिले ट्रॅक्टरही नव्हते, ट्रॅक्टरही आता घरोघरीच झाले.
हम्म.
आणि हा पहिला उद्योग आणणारा माझाच आहे. या भंडारा जिल्ह्यात पहिला उद्योग मशीन आणण्याचा काम माझाच आहे.
म्हणजे हार्वेस्टरच्या रूपात असो किंवा मग हे रोवणार रोवणारी मशीन असो.
हो, पहिला आपला आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर मग ते आपली पाहिजे, त्याच्यानंतर मग लोक हौसेने घेतात.
हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागे उद्देश तोच आहे का हा आपल्या जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा है ना.
हम्म.
तुमचे मनोगत काय आहे, तुमचे विचार काय आहेत है ना. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. परत अजून काही माहिती वाटली आम्हाला तर तुमच्याशी बोलू.
हा.